सडपातळ बांधा, अंगात टी-शर्ट, पाठीवर बॅग, सैफवर हल्ला करणारा आरोपी कॅमेऱ्यात कैद. अभिनेता सैफ अली खानवर घरात घुसून हल्ला करणारा आरोपी कॅमेऱ्यात कैद झालेला असून पायऱ्यांवरून तो घरातून बाहेर पडतानाचा फोटो कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. सैफ अली खानवर मध्यरात्री चोरट्याने हल्ला केला आणि यामध्ये अभिनेत्याच्या मानेवर गंभीर दुखापत झाली असून त्यास लीलावती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मात्र खाजगी सुरक्षा भेदून आणि प्रसिद्ध कलाकाराच्या बंगल्यात घुसून त्याच्यावर हल्ला करण्यात आल्यानं सगळीकडे खळबळ उडाली होती. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत आरोपीला ताब्यात घेतलं आहे. आता आरोपीचा फोटो समोर आलाय. सडपातळ, अंगात टी शर्ट आणि पाठीवर बॅग घेऊन आरोपी घरात शिरताना दिसून येतो आहे. सैफ अली खानच्या घरी शिरलेला चोरटा मध्यरात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनी सैफच्या घरी आला होता. त्यावेळी त्याच्या घरातील लिमा म्हणजे तैमूरला सांभाळणारी आया हिच्यासोबत त्याची झटापट झाली. त्यानंतर अभिनेता सैफ आरडाओरडा ऐकून धावला. त्यानंतर चोरटा आणि सैफ अली खान यांच्यात झटापट झाली. यामध्ये सैफवर हल्ला करून आरोपी पायऱ्यांवरून पळून गेल्याची घटना मध्यरात्री घडली. सध्या या आरोपीचा पोलिसांकडून शोध घेतला जात असून पोलिसांची पंधरा पथके शोधासाठी रवाना करण्यात आली आहेत आणि यामध्ये गुन्हे शाखेची आठ पथके, मुंबई पोलिसांची सात पथके तपासात कार्यरत आहेत. रेल्वे स्टेशन, बस स्थानकावर तपास केला जात आहे. आरोपीने वांद्रे स्टेशन गाठलं होतं, त्यामुळे त्या दिशेने तपास होत आहे. हा फोटो सैफच्या इमारतीवरील सहाव्या मजल्यावरचा आहे. आरोपीने सैफच्या घरातून पळाल्यानंतर स्टेशन परिसरात नेमका कसा गेला याची शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.